Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आर्णी पोलीस स्टेशन अंतर्गत माहेर मंगल कार्यालय येथे कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या दृष्टिकोनातून शांतता समितीची सभा आयोजित करण्यात आली. ही सभा आज दिनांक 25 ऑगस्ट रोजी विभागीय अधिकारी दारव्हा डॉक्टर सिद्धेश्वर गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या सभेला आर्णीचे तहसीलदार वैशाख वाहुरगाव, नगर परिषद मुख्य अधिकारी रवींद्र राऊत, उपविभागीय अधिकारी प्रवीण फुलझले यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. तसेच शांतता समिती सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी असोसिएशन पदाधिकारी, पोलीस पाटील, पोलीस मित्र, पत्रकार बंधू, गणेशोत्सव व दुर्गोत्सव समितींचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गणेशोत्सव, ईद ए मिलाद, दुर्गा उत्सव या आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर धार्मिक सलोखा, सामाजिक ऐक्य आणि कायदा सुव्यवस्था याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी डॉक्टर गोरे यांनी आवाहन केले की सर्व गणेश मंडळांनी पारंपरिक पद्धतीने उत्सव साजरा करावा. तसेच ईद ए मिलादची मिरवणुकीची डीजे न लावता पारंपरिक वाद्यांच्या गजरात काढावी. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. संपूर्ण सभा वातावरणात पार पडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.